गुड इव्हिनिंग सगळ्यांना. काल आपण 10 प्रश्न बघितलेले होते हिंदी अध्यापन शास्त्र. आता आपण 10 प्रश्न बघणार आहोत. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळून जाईल, त्यावर तुम्ही संपर्क करून बॅच जॉईन करू शकतात. पहिला प्रश्न आता आपण बघणार आहोत. कक्षा 1 के बच्चे अपने डैश डैश एवं डैश डैश से प्राप्त बोलचाल की भाषा के अनुभव को लेकर ही विद्यालय आते. म्हणजे काय, पहिलीच्या वर्गातील जे विद्यार्थी आहेत ते आपले कोणते अनुभव घेऊन विद्यालय येतात, म्हणजे शाळेत येतात. कोणते अनुभव घेऊन येतात? पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, घर, परिवार, पडोस. बघा, घर, परिवार, पडोस. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय, घर, परिवार आणि परिवेश. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन काय म्हटलंय, घर, परिवार, दोस्त. आणि चौथा ऑप्शन मध्ये घर, परिवार आणि टीव्ही. आता आपण जर बघितलं तर मुलं फक्त घराचे किंवा परिवाराचे, पडोसचे एवढेच अनुभव नाही घेऊन येत, तर सगळ्यात महत्वाचं समाजाचे अनुभव पण त्याच्यामध्ये असतात. बरोबर आहे का नाही? म्हणजे दोन ऑप्शन जर तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं का मुलं जे भाषिक जे अनुभव घेऊन येतात तर ते अनुभव घरातील पण असतात, परिवारामधील पण असतात आणि परिवेश, परिवेश म्हणजे परिसरातील पण असतात. कारण फक्त मुलं त्यांच्या शेजाऱ्यांचे अनुभव घेऊन येतील का किंवा घरातील अनुभव, तर काय असेल, तुम्ही घरातील, परिवारातील आणि समाजातील अनुभव घेऊन कुठे येतात, शाळेत येतात. ऑप्शन 2 हे सगळ्यात बेस्ट आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा काय म्हणतोय म्हणजे 12वा, आजचा दुसरा, प्राथमिक स्तर पर भाषा सिखाने का तात्पर्य क्या है? म्हणजे प्राथमिक स्तरावर भाषा शिकवण्याचा मराठीमध्ये हा प्रश्न कसा येईल माहितीये का, प्राथमिक स्तरावर भाषा शिकवण्याचा उद्देश काय आहे, अशा प्रकारे हा प्रश्न मराठीमध्ये येईल. पण हिंदीमध्ये काय तात्पर्य, कशासाठी आपण भाषा शिकवतो? पहिला ऑप्शन काय म्हटलेले, भाषा वैज्ञानिक तथ्य स्पष्ट करणार. म्हणजे बघा, जर तुम्ही प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांना वैज्ञानिक तथ्य चालेल का? प्राथमिक स्तरावर जर वैज्ञानिक तथ्य अजिबात चालणार नाही, कारण विद्यार्थी काय त्यांचं वय बघावं लागेल. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय, भाषा का व्याकरण शिकाना. आता जर तुम्ही बघितलं असेल पहिली ते पाचवी मध्ये भाषिक व्याकरण हे शिकवलं जात नाही, कारण काय होतं त्यांना सामान्य व्याकरण म्हणजे काय ते स्वतः ग्रहण करू शकतील अशा प्रकारे आपण शिकवलं जातं. पण डायरेक्ट व्याकरण आपण तात्पर्य काय आहे का त्यांना व्याकरण आलं पाहिजे असं तात्पर्य नाही प्राथमिक स्तरावर. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, उच्चस्तरीय साहित्य पढाना. बघा, म्हणजे जर तुम्ही उच्चस्तरीय साहित्य वाचायला, आता छोटी गोष्टींचे पुस्तकं राहिले असते जर चांगलं राहिलं असतं, पण इथे काय म्हटलंय, उच्चस्तरीय साहित्य पढाना. चालेल का साहित्य वाचवायला? हा, वाचावा साहित्य पहिलीच्या मुलांना पानिपत कादंबरी आणून द्यायची, चालेल का? तर अजिबात चालणार नाही. चौथा ऑप्शन काय म्हटलंय, भाषा प्रयोग सिखाना. प्राथमिक स्तरावर सगळ्यात महत्वाचं काय आहे, भाषा प्रयोग आहे. बरोबर आहे का नाही? विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, एकमेकाबरोबर संप्रेषण केलं पाहिजे, विद्यार्थी बोलले पाहिजे, एकमेकाशी संप्रेषण होणं प्राथमिक स्तरावर सगळ्यात महत्वाचं काय आहे, संप्रेषण होणं, भाषा प्रयोग सिखाना.
संप्रेषण वाढलं पाहिजे. हे प्राथमिक स्तरावर सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट आहे. हे साध्य केल्यानंतर हे पुढचे उद्देश साध्य होतील. जर तुम्ही विद्यार्थ्यांना भाषा प्रयोगाची संधीच देत नाही आणि जर सांगितलं बाबा मी ग्रंथ आणून देतो किंवा व्याकरण शिकवतो, याचा उपयोग होणार आहे का? तर अजिबात होणार नाही. त्यामुळे प्रश्न हा काळजीपूर्वक समजून घ्यायची गरज आहे. प्रश्न 13, पाठ्यपुस्तक की भाषा. आता पाठ्यपुस्तक की भाषा, मग तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो का पाठ्यपुस्तकाची भाषा कशी असावी, कशी असावी? पहिला ऑप्शन दिलेले, बच्चों की घर व समुदाय की भाषा से मिलती जुलती होनी चाहिए. बघा, पहिला ऑप्शन थोडं बेस्ट आहे, कारण काय होतं, पाठ्यपुस्तकाची जी भाषा असते ती कशी पाहिजे तर त्याचं घर आहे, समुदाय आहे, समाज आहे, त्याची मिलती जुलती पाहिजे. म्हणजे काय झालं, त्या अनुसरून जर शिकवलं तर विद्यार्थी चांगल्या प्रकारे शिकतील. पहिला ऑप्शन बेस्ट आहे. दुसरा ऑप्शन काय म्हटलं, तत्सम. तत्सम भाषा पाहिजे का? तर अजिबात नाही. हा, तद्भव अजिबात चालणार नाही. हा, अधिक अधिक कठीण शब्दयुक्त. आता बघा, प्राथमिक स्तरांवर जर तुम्ही अधिक कठीण शब्द जर दिले तर ते मुलांना चांगलं वाटेल का? तर अजिबात चालणार नाही. म्हणून काय करायचं, पाठ्यपुस्तकाची भाषा प्राथमिक स्तरावर कशी पाहिजे का सगळ्यात महत्वाचं ती काय पाहिजे, त्यांच्या समुदायामध्ये, सामाजिक मध्ये. आता उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्यांना शिकवताय आणि तुम्ही डायरेक्ट इंग्रजीचं पहिल्याच दिवशी इंग्रजीमध्ये अध्यापन करायला लागले, चालणार आहे का? तर अजिबात नाही. त्या समाजामध्ये कोणती भाषा बोलली जाते, आजूबाजूचा परिसर कोणता आहे, त्या भाषेतून तुम्हाला शिकवावं लागेल. इंग्रजी नंतर तुम्हाला सांगावं लागेल. जर पहिल्याच दिवशी इंग्रजीमध्ये सांगायला लागले तर ते मुलं कंटाळून शाळेतून निघून जातील. नाही बाबा, आमचा सर काय बोलतो हेच आम्हालाच कळालं नाही, असं होईल का नाही? त्याच्यामुळे प्राथमिक स्तरावर सगळ्यात महत्वाचं काय हे तुम्हाला कळालं असेल. त्याच्यानंतर प्रश्न 14. प्रश्न 14 काय म्हणतोय बघा, सुलेखा जब तब बच्चों के साथ बातचीत करती रहती है. बघा, म्हणजे सुलेखा, सुलेखा एक शिक्षिका असेल. सुलेखा काय, जब तब, हा म्हणजे काय, प्रत्येक वेळा काय करते, विद्यार्थ्यांशी बातचीत करते. बातचीत करणे म्हणजे बोलते. का आता बोलते, बातचीत करती रहती वह, मग आता का बोलणार आहे ती सुलेखा, ती विद्यार्थ्यांशी का बोलत आहे, या संबंधी आलेला प्रश्न आहे. पहिला ऑप्शन काय दिलेले, सदैव बच्चों की परीक्षा ले रही है. म्हणजे ती का बोलते, प्रत्येक वेळा मुलांची परीक्षा घेण्यासाठी ती बोलत असेल का? तर एवढं परफेक्ट वाटतं का हे ऑप्शन? दुसरा ऑप्शन काय सांगितलं, समय नष्ट कर रही, म्हणजे काय तिला टाइमपास करायला काही संधी नाही, त्यामुळे ती मुलांची बोलते, असं समजायचं का? तिसरा ऑप्शन काय म्हटलंय, बच्चों को भाषा अर्जित करने के लिए परिवेश दे रही है. बघा, सगळ्यात बेस्ट ऑप्शन वाटतंय ना, कारण काय होते, ती सुलेखा जी नावाची शिक्षिका आहे ती मुलांची म्हणजे प्रत्येक वेळा बोलते. का बोलत आहे? कारण त्या मुलांना भाषा अर्जित करण्यासाठी वातावरण निर्माण करून देत आहे. तिसरा ऑप्शन बेस्ट आहे. चौथा ऑप्शन काय म्हटलंय? बच्चों को वाचाल बनाना चाहते. वाचाल म्हणजे आपण काय म्हणतो, बडबडे, बडबडे बडबडे बनवण्यासाठी किंवा अजिबात नाही. तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, तिसरं ऑप्शन म्हणजे काय, ती शिक्षिका वारंवार का बोलते, प्रत्येक वेळा का बोलते, का मुलांना भाषा अर्जित करण्यासाठी परिवेश उपलब्ध करून देणे. मी काल पण तुम्हाला सांगितलं होतं का मुलं भाषा केव्हा शिकतील. उदाहरणार्थ तुम्ही इंग्रजी मुलांना शिकवायचे, मग फळ्यावर लिहून किंवा मारून ठोकून पाठ करून शिकवता येणार नाही. तर तुम्हाला काय करेल, जास्तीत जास्त इंग्रजी बोलावं लागेल. बोलल्यानंतर तो परिसर उपलब्ध होईल ना, आणि तेव्हा ते त्यांच्या कानावर पडेल. आता उदाहरणार्थ आपण हिंदी भाषा शिकलो, तर हिंदी भाषा शिकत असताना आपण पिक्चर असेल, मोटू पतलू असेल, कार्टून असेल, याच्या माध्यमातून शिकलो म्हणजे काय झालं, आपल्याला भाषिक परिवेश उपलब्ध होता. म्हणून लहान मुलांना काय करा, एक कार्टून असेल, आपण काय म्हणतो, या कार्टून का बघतात, तर हे बघण्याचा एक फायदा होतो, मुलं भाषा अर्जन करून घेतात, बरोबर आहे का नाही, ज्या प्रकारे आपण हिंदी केली. म्हणून काय होतं, तीन ऑप्शन सगळ्यात बेस्ट आहे, कारण ती काय करते, मुलांना परिवेश उपलब्ध करून देत आहे. प्रश्न 15, प्रश्न 15 काय म्हणतोय बघा, सुमन बचपन से ही गुजराती बोल समझ लेती है. बघा प्रश्न काय म्हणतोय, प्रश्न काळजीपूर्वक वाचण्याची सवय लावा. सुमन बचपन से ही गुजराती बोल समझ लेते, म्हणजे काय, सुमन लहानपणापासून काय होतंय, तिला गुजराती येते, बोलणे म्हणजे बोलते पण आणि समजते पण. वो कभी विद्यालय नहीं जाती, हे उदाहरण आहे. म्हणजे सुमन काय कधी शाळेत गेलेली नाही तरी तिला ही भाषा येते. मी तुम्हाला सांगितलं होतं का ज्या वेळा आपण शाळेत न जाता सुद्धा एखादी भाषा शिकून जातो, याला काय म्हटलं जातं, भाषा अर्जन असं म्हटलं जातं. आता मी तुम्हाला पहिला ऑप्शन काय दिले, सुमन की प्रतिभा. इथे काय म्हटले, मा झालेले सुमन की प्रतिभा का, प्रतिभा आहे म्हणून ती शिकली का, तर अजिबात नाही. भाषा शिकणे का, आता भाषा जर शिकणे तर हिला अधिगम म्हटलं जाईल, आपल्याला अर्जन संदर्भात आहे, हे पण चालणार नाही. भाषा में पिछडापण का, आता जर भाषा में ती पिछडापण आहे का, तर अजिबात नाही, ती तर बोलते ना लहानपणापासून, जरी शाळेत गेली नाही तिला समजतं पण आणि बोलते पण. पण सगळ्यात महत्वाचं चौथा ऑप्शन काय म्हटले, भाषा अर्जन का, हे उदाहरण कशाचं आहे का, भाषा अर्जनचं उदाहरण आहे. कारण ती जरी शाळेत गेली नाही तरी ती काय केली, समाजामध्ये जी भाषा होती तिने अर्जन करून घेतली, ती बोलते पण आणि समजते पण, म्हणून ऑप्शन 4 हे सर्वात बेस्ट आहे. त्याच्यानंतर प्रश्न 16 हा पण आलाय बघा, भाषा अर्जन संदर्भातच आलेला आहे. भाषा अर्जन आणि भाषा अधिगम यावर प्रश्न आलेला आहे. भाषा अर्जन और भाषा अधिगम में महत्वपूर्ण अंतर आहे. अंतर म्हणजे यांच्यामधील फरक काय आहे. आपण आता भाषा अर्जन आणि भाषा अधिगम यांच्यामध्ये महत्वपूर्ण अंतर काय आहे. आता पहिला ऑप्शन काय म्हटले, भाषा की पाठ्यपुस्तक. आता बघा, ज्या ठिकाणी तुम्हाला पाठ्यपुस्तक असेल किंवा शिक्षक असेल याची आवश्यकता असेल तर ते फक्त अधिगम होतं, अर्जन होत नाही. म्हणजे हे आहे का याच्यामधील? तर अजिबात नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय? भाषा सीखने सिखाने की पद्धती. आता जर भाषा जर शिकवावी लागत असेल तर कोणतं झालं? अधिगम झालं. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय? भाषिक परिवेश और उपलब्धता. बघा, भाषिक परिवेश म्हणजे काय झालं? अर्जन झालं. परिवेश उपलब्ध करणे म्हणजे परिवेश आपण त्याला परिसर म्हणतो, याला काय म्हटलं? अर्जन. आणि उपलब्धता म्हणजे काय? अधिगम करण्यासाठी तुम्ही काय करतात? साहित्य उपलब्ध करून देतात किंवा शिक्षक आहे, पाठ्यपुस्तक आहे, याला उपलब्ध होता. ही काय याच्यामध्ये महत्वपूर्ण अंतर आहे. कारण काय, अर्जन करायचं असेल तर भाषिक परिवेश लागेल आणि अधिगम करायचं असेल तर साहित्याची उपलब्धता पाहिजे. हे दोघांमधील फरक आहे. चौथा ऑप्शन काय म्हटलं? भाषा का कठीणाई का स्तर. अजिबात तसं काही म्हटलं जात नाही. भाषा अर्जन आणि भाषा अधिगम मध्ये सगळ्यात बेस्ट काय आहे का भाषा अर्जन करायची असेल तर परिसर उपलब्ध करावा लागेल आणि अधिगम करायचे असेल तर तुम्हाला साहित्य उपलब्ध करून द्यावं लागेल. प्रश्न 17, भाषा अर्जन में महत्वपूर्ण आहे. बघा, भाषा अर्जन, भाषा अर्जन काय असेल? अर्जन में महत्वपूर्ण आहे, अशाच प्रकारचा प्रश्न आपण काल बघितला होता. भाषा अर्जन में महत्वपूर्ण आहे. आता सगळ्यात महत्वाचं, भाषा अर्जन करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं आता मी तुम्हाला काय सांगितलं का ज्या ठिकाणी पाठ्यपुस्तक असेल, शिक्षक असेल याची गरज लागत असेल तर ते अधिगम होतं. पण इथे आता जे आता बघा, भाषा शिक्षण म्हटलं तर ते अधिगम मध्ये जाईल, पाठ्यपुस्तक म्हटलं तर अधिगम मध्ये जाईल, भाषा का व्याकरण पण अधिगम मध्ये जाईल ना, कारण व्याकरण तुम्ही लक्ष देऊन शिकवणार आहे. ज्या ठिकाणी स्वतःहून शिकलं जातं त्याला अधिगम म्हटलं जातं आणि लक्ष न देता शिकलं जातं त्याला अर्जन असं म्हणतात. म्हणजे कसं, अर्जनचं एक तुम्हाला सोपं उदाहरण देतो. लहान मुलं असतात, आपण त्यांना शाळेत जरी पाठवलं तर घरी येऊन तो एखादा शब्द वाईट बोलतो, मग आपण सहज म्हणतो तुला हे कोणी शिकवलं, तुला हे कोणी शिकवलं. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं असं का होतं, लहान मुलं कुठला तरी एखादा शब्द अर्जित करून घेतात, कुठे भांडण जरी चालू आहे त्याचं लक्ष नाही तरी तो शब्द त्याच्या कानावर पडला आणि तो त्याने ग्रहण केला आणि घरी येऊन कोणाला म्हटला. मग आपण म्हणतो नाही, आपल्याकडे म्हण आहे ना, तुझ्या मास्तरांनी हे तुला शिकवलं का. आता मला सांगा, कुठला जगात असा शिक्षक आहे का तो मुलांना शिव्या देणं किंवा वाईट बोलणं शिकवेल? तर अजिबात शिकत नाही. पण लहान मुलांमध्ये मग असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो का लहान मुलं काय करतात, जे ग्रहण का करतात, कारण त्यांच्यामध्ये काय असतं, प्रत्येक मनुष्यामध्ये लक्ष न देता भाषा ग्रहण करण्याची क्षमता असते. याला काय म्हटलं जातं? अर्जन असं म्हटलं जातं. भाषा के विभिन्न रूपों का प्रयोग करना, म्हणजे भाषा अर्जन मध्ये सगळ्यात महत्वपूर्ण काय आहे का विभिन्न रूप ज्या वेळा तुम्ही बोलणार त्यावेळाच तो अर्जन करणार ना, का तुम्ही पाठ्यपुस्तक घेऊन शिकवत बसणार. मातृभाषा शिकवताना कधी बघितलं का तुम्ही, हा माझा मुलगा आहे मी आज तुला मराठी शिकवणार आहे, असं कधी आहे का? तर अजिबात नाही. तुम्ही जेवढं बोलणार, विविध प्रयोग करणार, म्हणजे प्रयोग करणे म्हणजे सायन्सचे नाही, भाषा बोलणे याला प्रयोग म्हणतात, हे सगळ्यात बेस्ट आहे.
त्याच्यानंतर प्रश्न 18 काय म्हणतोय? प्रश्न 18 या आपण काळजीपूर्वक बघूया. बच्चे अपने परिवेश से ही स्वयं भाषा अर्जित करते. बघा, आज भाषा अर्जित आणि अर्जन ग्रहण पण म्हटलं जातं, आत्मसात पण म्हटलं जातं. बच्चे अपने परिवेश से स्वयं भाषा अर्जित करते, इसका एक निहित अर्थ ये की, म्हणजे काय, मुलं आपल्या भाषा अर्जन करतात याचा नेमका अर्थ काय होतो, काय होतो? बच्चों को अत्यंत, काय म्हटले पहिला ऑप्शन, बच्चों को अत्यंत सरळ भाषा का परिवेश उपलब्ध कराना चाहिए. बघा, आता मातृभाषा शिकवत असताना आपण कधी म्हणतो का माझी भाषा सोपी आहे, सरळ भाषा बोलेल तेव्हा मूल शिकेल, असं एवढं परिणामकारक आहेत का? तर अजिबात नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय, बच्चों को बिलकुल भी भाषा नहीं पढ़ाई जाए. आता बघा, भाषा जर अर्जन करायची आहे तर त्याला आपण बोलणार, पण इथे काय म्हटले, पढ़ाई नाही, बिलकुल नाही पढ़ाई जाई सकते. म्हणजे जर आपण जर बोलणार नाही तर ते अर्जनच करणार नाही, हा म्हणजे बोलणार नाही, पढ़ाई जाणे किंवा अधिगम होणार नाही. तिसरा ऑप्शन काय म्हटलंय, बच्चों को समृद्ध भाषिक परिवेश उपलब्ध करायचा आहे. म्हणजे काय, भाषा अर्जन तुम्हाला काय सांगतंय, अर्जनचा अर्थ काय आहे का मुलांना जर भाषा शिकवायची असेल तर त्यांना तुम्ही काय परिवेश उपलब्ध करून द्या, परिसर उपलब्ध करून द्या ना. आता उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना तेलुगू शिकायचंय तर तेलुगू बोलणारा समाज पाहिजे, विद्यार्थी पाहिजे, शिक्षक पाहिजे, तेव्हा तो अर्जन करेल. जेव्हा जर समाजच उपलब्ध नसेल तो अर्जन करू शकणार नाही. म्हणजे तीन ऑप्शन सगळ्यात बेस्ट वाटतंय. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलंय, बच्चों को केवल लक्ष्य भाषा का ही परिवेश उपलब्ध कराना चाहिए. लक्ष्य भाषा, लक्ष्य भाषा म्हणजे काय, जसं इंग्रजी माध्यमांनी काय केलेलं आहे, काही लक्ष्य भाषा म्हणजे इंग्रजी प्रत्येकाने शिकावं. जर तुम्ही फक्त केवळ मुलांना फक्त इंग्रजीचाच परिसर उपलब्ध करून दिला किंवा हिंदीचाच उपलब्ध करून दिला तर काय होईल, फक्त ती एक भाषा शिकतील, पण तुम्हाला मातृभाषेचा पण परिसर उपलब्ध करून द्यायचा आहे. म्हणून चौथा ऑप्शन पण परिणामकारक नाही. ऑप्शन 3 हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण भाषा अर्जन हे तुम्हाला काय सांगतं का मुलांना भाषिक परिवेश तुम्ही उपलब्ध करून द्या, तेव्हा ते मुलं भाषा अर्जन करतील. प्रश्न 19, हा प्रश्न थोडा समजून घेऊया आपण काळजीपूर्वक. अर्थ काय म्हटलंय, अर्थ की गहनता को समझने में कौन सी पद्धति सर्वाधिक रूप से सहायक है. अर्थ की गहनता, अर्थ की गहनता म्हणजे काय, वाचल्यानंतर आपल्याला समजलं पाहिजे. मग आता सगळ्यात महत्वाचं काय, आता हे सस्वर आहे, पहिलं सस्वर पठन. सस्वर पठन, सस्वर पठन म्हणजे काय, लहान मुलं बोल बोल कर पढ़ना, बोल बोल कर पढ़ना म्हणजे कसं, लहान मुलं वाचतात ना, मी शाळेत जात हाय, अशा प्रकारे वाचतात, याला काय म्हटलं जातं, सस्वर पठन, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय, त्यांचा ध्वनी पण असेल तो येत असेल, त्याला सस्वर पठन म्हणतात. त्याच्यानंतर मौन पठन, आता सगळ्यात महत्वाचं मौन पठन. द्रुत पठन म्हणजे काय, आपण त्याला विस्तृत वाचन म्हणतो मराठीमध्ये, विस्तृत वाचन. द्रुत म्हणजे काय, ज्या वेळा आपण कथा असेल, कादंबरी असेल, या मनोरंजनासाठी वाचतो, पटपट वाचत असतं, द्रुत धावते वाचन म्हणतो, याला द्रुत पठन म्हणतो. आणि धीमा पठन काय आहे, धीमा पठन, आता समजा धीमा पठन चालेल का अर्थ समजायचा असेल तर? अजिबात नाही. म्हणजे जर तुम्हाला अर्थ गहन काळजीपूर्वक समजून घ्यायचा असेल, तुम्हाला कोणतं वाचन करावं लागेल? मौन वाचन तुम्हाला करावं लागेल, कारण मौन वाचन केल्यानंतरच तुम्हाला अर्थ कळेल ना, बरोबर आहे का नाही? म्हणून गहनता से समझने के लिए सबसे महत्वपूर्ण कौन सा है? तर मौन पठन हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता प्रश्न शेवटचा, व्हिडिओ प्रत्येकाने लाईक करा. आणि काय होतं, विद्यार्थी समजून घेत नाही याच्यामुळे नापास होतात, त्यामुळे प्रत्येकाने समजून घेण्यावर भर द्या, पाठांतर करण्यामागे भर देऊ नका. कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळून जाईल, बॅच जॉईन करून घ्या. प्रश्न 20 काय म्हणतोय? शब्दों के अर्थ स्पष्ट करने की अपेक्षाकृत ज्यादा बेहतर पद्धती. म्हणजे काय, तुम्हाला शब्दांचे अर्थ स्पष्ट करण्यासाठी, आता शब्दांचे अर्थ स्पष्ट व्हायचे किंवा विद्यार्थ्यांनी आपल्या त्या शब्दाचे अर्थ सांगावेत ही तुम्ही अपेक्षा करणार आहेत, तर काय करायचंय? बघा, हा शिक्षक आहे. हा काय पहिला ऑप्शन काय म्हटलंय? शिक्षक द्वारा स्वयं अर्थ स्पष्ट करणार. आता बघा, जर शिक्षक म्हणून तुम्ही डायरेक्ट अर्थ सांगून दिला तर उपयोगाचा आहे का? म्हणजे विद्यार्थी सक्रिय आहे का? तर अजिबात नाही. तुम्ही स्वतः जर सगळं काही म्हणजे सगळं काही मी सांगून देतो तर तुम्हाला पण काही काम राहणार नाही, म्हणजे विद्यार्थी काय होईल? असक्रिय होऊन जाईल. मग विद्यार्थ्यांना जर सक्रिय करायचं असेल तर फक्त तुम्ही अर्थ सांगून चालेल का? तर अजिबात नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय? वाक्य प्रयोग द्वारा बच्चों को अर्थ का अनुमान लगाने का अवसर देना. बघा म्हणजे काय, वाक्य प्रयोग द्वारा म्हणजे काय, तुम्ही बोलतायत ना, मग मी काय सांगितलं हे अर्थ लगाने किंवा अनुमान लावण्यासाठी त्यांना अवसर संधी उपलब्ध करून द्यावी लागेल ना. दुसरा ऑप्शन थोडं बेस्ट आहे. तिसरा ऑप्शन काय म्हटलं? शब्दकोश दिखाना. मग काय शब्दकोश डिक्शनरी चालेल का अर्थ शोधण्यासाठी? प्राथमिक स्तरावर हे बाबा डिक्शनरी घे, अर्थ शोधत बैस, मी काय बोललेलो आहे, चालणार नाही. त्याच्यानंतर म्हटलं शब्दों की व्याख्या करणं. व्याख्या करून चालेल का प्राथमिक स्तरावर? तर अजिबात चालणार नाही. म्हणजे शिक्षकाने काय सांगितलं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर वाक्य प्रयोग द्वारा बच्चों को अर्थ लगाने का अनुमान, अर्थ का अनुमान लगाने का अवसर देना. म्हणजे मी काय म्हटलेलं आहे या संबंधी तुम्ही तुमचं मत मांडा, अनुमान लगाना म्हणजे चुकलं तरी चालेल, असं नाही चालणार ना. मग चुकला तर मग मी तुला शिक्षा करणार असं, जरी त्यांचा अर्थ चुकीचा आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही म्हटले चमचा, आता चमचा म्हणजे काय, लहान मुलांना हे कळतं का आपण चमचा कशाला म्हणतो? नाही बाबा, आपण या म्हणजे काय म्हणतो, इकडच्या बातम्या तिकडे देणे याला चमचा म्हणतो. पण लहान मुलांना तो अर्थ कळेल का? तर अजिबात त्यांना चमचा म्हणजे तो आपल्याच आठवेल, बरोबर आहे का नाही? खिचडी खायचा. म्हणजे सगळ्यात महत्वाचं हे असतं का मुलांना तुम्ही संधी द्या, असं नाही बाबा तुम्ही जे सांगितलं तोच ते अर्थ लावतील, तर अजिबात लावणार नाही, अर्थ चुकीचे पण राहू शकतात, पण तुम्हाला काय करायची संधी उपलब्ध करून द्यायची. लाईक सगळ्यांनी करा आणि जास्तीत जास्त आपले विद्यार्थी मित्र असतील त्यांना लवकर कळवा, कारण डिसेंबरमध्ये पेपर होईल तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये पूर्ण पॅटर्न कंप्लीट करावा लागेल, नाहीतर 10 दिवसात किंवा 15 दिवसात अभ्यास पूर्ण होत नाही. नापास व्हायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे का? कारण टॉपिक विद्यार्थ्यांना माहित नाही.